बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर जाता जाता रितेश देशमुख यांनी घरातील सदस्यांना गुड न्यूज दिली. ती म्हणजे बिग बॉस मराठीने सगळे TRPचे रेकॉर्ड मोडल्याची आणि घरातील सदस्य यामुळे खूप खुश होतानाही दिसले. आणि हे अगदी खरं आहे. यंदाच्या सीझनची अगदी पहिल्या दिवसापासून जोरदार चर्चा आहे. प्रेक्षक असू दे किंवा मग आपल्या मराठी इंडस्ट्रीतील कलाकार असू दे, सगळेच सध्या बिग बॉस मराठीवर चर्चा करताना दिसत आहे. तर काही कलाकार सोशल मीडियावरून आपली मतंही व्यक्त करत आहे. तर आता रंग माझा वेगळा मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री अनघा अतुल हिने सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त केलाय. ती म्हणते की, बिग बॉस मराठी एक रिक्वेस्ट आहे, एक दिवस वाईल्ड कार्ड एंट्री द्या बाई आणि बुगू बुगूच्या श्रीमुखात लगावायची आहे. तर तुमचं अनघाच्या या पोस्टवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.